जरांगे म्हणतो राणे मराठवाड्यात येत असतील तर येऊ दे, आमच्याकडे काय पाहणार, आम्ही कपडे घालतो. तू कपडे घातलेस तरी तसाच दिसतो आणि कपडे काढलेस तरी तसाच दिसतो, तुझ्यात आहे काय बघण्यासारखं, अशा शब्दात खासदार नारायण राणे यांनी जरांगे पाटील यांचा समाचार घेतलाय. इतक्या वर्षात बरेच जणांनी दाढी वाढवली, पण ते छत्रपती झाले का? नाही होत छत्रपती. जात पात धर्म बाजूला ठेवा आणि विकासाच्या मुद्द्यावर एकत्र या, असं आवाहन नारायण राणे यांनी केलं आहे.
जरांगे यांनी उत्तर दिलं सोलापूरला, म्हणे राणेसाहेब मराठवाड्यात येतात, येऊ दे, आमच्याकडे काय बघणार, आम्ही कपडे घालतो. अरे कपडे घातलेस तरी तसाच दिसतो आणि कपडे काढले तरी तसाच, तुझ्यात आहे काय बघण्यासारखं? आतापर्यंत एवढ्या वर्षात 400 वर्षात बऱ्याच जणांनी दाढी वाढवली, छत्रपती झाले का? नाही होत. दाढी वाढून गुणात्मक व्हायला पाहिजे. आता मला एक सांगायचं आहे, टीका करणाऱ्याला आम्ही समर्थ आहे, उत्तर द्यायला समर्थ. जिल्ह्यातल्या लोकांनी एकत्र या, जात भेद पक्ष बाजूला ठेवा, विकास कामात. ही हेडलाईन देतो तुम्हाला, जाती धर्म बाजूला ठेवा, विकासाच्या मुद्द्यावर, प्रगतीच्या मुद्द्यावर बसा, कोणत्या मार्गाने प्रगती करता येईल. उद्या भजनामध्ये भजनाची गीतं पण विकासात्मक करा. आतापर्यंत धार्मिकतेवर भजन करून काढून थकलो, प्रगती भजनाने झाली नाही, ते कृतीमध्ये होती. देव धर्माने साधू संतांनी जे सांगितलं आपण कृतीमध्ये आणलं नाही.
Bureau report, SBN Marathi, Sindhudurg.